नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरात दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रात विधानसभेचे पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेचे आमदार AmitGorkhe यांनी पिंपरी चिंचवड शहरातील विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. पिंपरी चिंचवड महापालिकेने जो विकास आराखडा तयार केलाय त्याबाबत सध्या शहरातील सामान्य नागरिकांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. या विकास आराखड्याविरोधात शहरातील विविध भागात आंदोलनं सुरू आहेत. दरम्यान हा विकास आराखडा रद्द करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघातील नवी सांगवी परिसरातील स्थानिक नागरिकांनी महापालिकेच्या विकास आराखड्यात प्रस्तावित असलेला अठरा मीटर रस्ता रद्द करण्याच्या मागणीसाठी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप यांची भेट घेतली. यावेळी या भेटीदरम्यान त्यांनी आपल्या मागण्या आमदार जगताप यांच्या समोर मांडल्यात. पिंपरी चिंचवड शहरातील शेखर चिंचवडे युथ फाउंडेशन गेली अनेक वर्ष इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर आयोजित करत आहे. याही वर्षी गदी माडगुळकर नाट्यगृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची, भारतीय संविधानाची नव्या पिढीमध्ये जागृती व्हावी, जगभरातील लोकशाही देशाच्या घटनांचा अभ्यास करता यावा याकरिता संविधान भवन उभारण्याच्या पहिल्या टप्प्यातील कामाला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या टप्प्यातील कामाला आता गती मिळणार आहे. याबाबतची माहिती भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी आपल्या फेसबुकवर पोस्ट करत दिली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वादग्रस्त विकास आराखड्यावरून विधान परिषदेत जोरदार चर्चा रंगली. सत्ताधारी आणि विरोधकांनी मिळून आराखड्यातील गंभीर त्रुटीचा पर्दाफाश करत विकास आराखड्याला स्थगिती द्यावी अशी जोरदार मागणी झाली. अखेर दबाव वाढल्याने नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सर्व हरकती आणि त्रुटींची पुन्हा सुनावणी करून आवश्यक असल्यास आराखडा रद्द करण्यात येईल अशी भूमिका जाहीर केली आहे. ही चर्चा भाजप आमदार AmitGorkhe यांनी विधान परिषदेत उपस्थित केली. सदस्यांनी आराखड्यातील अनेक धक्कादायक त्रुटी दाखवत प्रशासनाचा चांगला समाचार घेतला. बावधन परिसरात फ्लॅट खरेदीच्या वादातून पतीने पत्नीचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर पसार झालेल्या आरोपी पतीला हिंजवडी पोलिसांनी काही तासातच अटक केली असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.
पिंपरी चिंचवड महापालिकेने सुमारे एकशे बारा कोटी रुपये खर्चून सुरू केलेली दस्तऐवज व्यवस्थापन प्रणाली गेल्या दोन दिवसांपासून बंद पडली असून त्यामुळे महापालिकेचे सर्व प्रशासकीय कामकाज ठप्प झालंय. एक जुलै रोजी निगडीतील डाटा सेंटरमध्ये तांत्रिक आणि विद्युत अडचण निर्माण झाल्याने ही यंत्रणा बंद झाली होती. तीन जुलै अखेरपर्यंत ती पूर्ववत सुरू न झाल्याने नागरिकांची गैरसोय वाढली आहे. नवी सांगवी परिसरात चार चाकी वाहनाने रस्त्यावर वावरणाऱ्या कुत्र्याला चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. नागरिकांमध्ये या व्हिडिओनंतर तीव्र संताप निर्माण झाला आहे. स्थानिकांनी गंभीर जखमी श्वानाला उपचारासाठी भरती केल्यावर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी चारचाकी चालकाविरोधात प्राणी क्रूरता प्रतिबंध कायद्याखाली गुन्हा दाखल केला असून घटनेचा संपूर्ण तपास सध्या सुरू आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.